नाशिकच्या गोदावरी तीरावर नेहमीप्रमाणे सकाळच्या कोवळ्या उन्हात भक्ताची आणि पर्यटकांची वर्दळ होती. याच गर्दीत राहुल आणि प्रिया, दोन निरागस जीव, एकमेकांच्या हातात हात घालून भविष्यावेधी स्वप्नाच्या हिंदोळ्यावर झुलत होते. राहुल एका छोट्या किराणा दुकानात कामाला असला तरी त्याच्या डोळ्यात मोठी स्वप्न होती. प्रिया, एक दिवस मी खूप मोठा अधिकारी बनेन. मला फक्त तुझी साथ हवी आहे. मी तुला आयुष्यात कधीच दुःखी होऊ देणार नाही. तो तिच्या डोळ्यात पाहून गंभीरपणे म्हणायचा. प्रियाच्या चेहऱ्यावर एक गोड हसू पसरायचं आणि ती त्याच्या स्वप्नांना आपलंसं करून मनात ठासवायची. त्यांचे प्रेम गोदावरीच्या शांत, नितळ प्रवाहासारखं होतं. स्वच्छ, पवित्र आणि खोलवर रुजलेलं. त्यांना वाटायचं की त्यांच्या प्रेमाचा प्रवास असाच कधी न थांबता अखंडपणे सुरू राहील. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. त्यांच्या प्रेमाच्या रोपाला नशिबाच्या वादळाचा सामना करावा लागणार होता. काही महिन्यांनी प्रियाच्या आयुष्यात समीर आला. समीर शहराच्या एका नामांकित बांधकाम व्यावसायिकाचा एकुलता एक मुलगा. त्याच्याकडे पैसा होता, शहरात त्याचा रुबाब होता आणि त्याचा जीवनशैलीचा झगमगाट राहुलच्या साध्या मध्यमवर्गीय आयुष्यापेक्षा कितीतरी पटीने वेगळा होता. प्रियाला समीरसोबतची पार्टी, महागडी भेटवस्तू आणि भविष्यात दिसणारी ऐशोआरामाची जीवनशैली अधिक आकर्षक वाटू लागली. राहुलच्या प्रामाणिकपणापेक्षा, त्याच्या कष्टाळू वृत्तीपेक्षा तिला समीरचा दिखावा मोहक वाटू लागला. हळूहळू ती राहुलपासून दुरावू लागली. त्याचे फोन टाळू लागली. भेटीगाठी कमी करू लागली. राहुलला तिचं बदललेलं वागणं जाणवत होतं, पण त्याच्या निष्पाप मनाने ते स्वीकारायलाच नकार दिला. त्याला वाटलं, प्रिया अशी वागूच शकत नाही. कदाचित तिला काहीतरी त्रास असेल. राहुलने तिला अनेकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. तिच्या मित्राकडून तिच्याबद्दल चौकशी केली, पण तिला पकडणे कधी कठीण झाले नाही. अखेर एका पावसाळी गडद संध्याकाळी, जेव्हा वीज चमकत होती आणि ढगांचा गडगडाट सुरू होता, प्रियाने राहुलला भेटायला बोलावलं. राहुलच्या मनात आशेचा एक छोटासा किरण होता की कदाचित सगळे गैरसमज दूर होतील, ती परत त्याच्या आयुष्यात येईल. पण प्रियाच्या शब्दांनी जेवढे पाऊस पडत होता त्यापेक्षा जास्त वेदना देऊन त्याच्या मनाचे तुकडे केले. राहुल, मला माफ कर. मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. माझे विचार आता बदलले आहे. मला समीरसोबत लग्न करायचं आहे. प्रियाचे शब्द तीक्ष्ण बाणासारखे त्याच्या हृदयात घुसले. राहुलला धक्का बसला. त्याच्या डोळ्यासमोर अंधारी आली. त्याचे डोळे पाणावले, पण त्याने एकही शब्द उच्चारला नाही. त्याने फक्त मान हलवली आणि पाठीमागे न पाहता धबधब्यासारख्या पावसात रस्त्यावर धावू लागला. प्रियाने एकही शब्द न बोलता त्याला पाठमोरा होताना पाहिलं. तिच्या मनात क्षणभर अपराधीपणाची भावना आली, पण तिने लगेचच ती झटकून टाकली. मी माझ्या भविष्यासाठी योग्य निर्णय घेतला आहे, तिने स्वतःची समजूत काढली. राहुलसाठी तो क्षण म्हणजे सर्वस्व गमावल्यासारखं होतं. आयुष्य एका क्षणात उजाड झालं होतं. काही दिवस त्या कशातच लक्ष लागेना. तो घराबाहेरही पडला नाही. आई-वडिलांना त्याची काळजी वाटू लागली, पण प्रियाने दिलेल्या त्या वेदनेने त्याला आतून अधिक मजबूत बनवलं. त्या धक्क्यातून सावरण्यासाठी त्याला खूप वेळ लागला. पण एक दिवस त्याने स्वतःला आरशात पाहिलं. त्याचे डोळे सुजलेले होते. चेहरा रडल्यासारखा दिसत होता. त्याला स्वतःचाच राग आला. बस, आता पुरे झालं. ती गेली तर गेली, पण मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. त्याने ठरवलं, आता काही झालं तरी माघार घ्यायची नाही. स्वप्न पूर्ण करायचंच. त्याने दिवसा किराणा दुकानात काम करायचा आणि रात्री सरकारी नोकरीच्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा. असे कठोर वेळापत्रक आखले. चहाच्या टपरीवर, बस स्टॉपवर मिळेल तिथे तो पुस्तके घेऊन बसायचा. त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, मला अधिकारी व्हायचं आहे. प्रियाने त्याला दिलेल्या वेदनेला त्याने यशाच्या इंधनात रूपांतरित केलं. अनेकदा त्याला नैराश्य आलं, अपयशाने घेरलं, पण प्रियाचा चेहरा आणि तिचे ते कटू शब्द त्याला आठवले की तो पुन्हा नव्या जोमाने कामाला लागायचा. त्याला फक्त एकच ध्येय दिसत होतं, अधिकारी बनणं. त्याने दिवसरात्र एक करून अभ्यास केला. सामाजिक कार्यक्रमांना जाणं, मित्रासोबत गप्पा मारणं हे सगळं त्याने पूर्णपणे सोडून दिलं होतं. त्याचे आयुष्य फक्त पुस्तक, अभ्यास आणि नोकरीभोवती फिरत होतं. त्याच्या आईवडिलांनी त्याला पूर्ण पाठिंबा दिला. त्याच्या स्वप्नांना आपलंसं केलं. जवळपास 5 वर्षानंतर राहुलने केंद्रीय लोकसेवा आयोगाची UPSCची परीक्षा उत्तीर्ण केली. केवळ उत्तीर्णच नाही, तर त्याने गुणवत्ता यादीत आपलं नाव कोरलं. त्याच्या यशाची बातमी वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर झळकली. TV चॅनलवर त्याच्या मुलाखती प्रसारित होऊ लागल्या. त्याला अभिनंदन करण्यासाठी लोकांची रीघ लागली होती. त्याला सन्मानित करण्यासाठी अनेक संस्था पुढे आल्या.
राहुल आता फक्त किराणा दुकानात काम करणारा साधा राहुल राहिला नव्हता, तर श्री राहुल देशमुख एक तरुण, यशस्वी आणि कर्तव्यदक्ष प्रशासकीय अधिकारी म्हणून संपूर्ण देशात ओळखला जात होता. त्याला त्याच्या इच्छेनुसार त्याच्या मूळ गावी नाशिकमध्येच एका महत्त्वाच्या पदावर नियुक्ती मिळाली. दरम्यान प्रियाच्या आयुष्यात मात्र पूर्णपणे वेगळं चित्र होतं. समीरसोबत तिने मोठ्या थाटामाटात लग्न केलं. सुरुवातीला सर्व काही ठीक होतं, पण हळूहळू तिला समीरचा खरा चेहरा दिसू लागला. लग्नानंतर तिला कळालं की समीर व्यसनी आहे, जुगार खेळतो, त्याच्याकडे कोणतीही जबाबदारीची भावना नाही. त्याच्या वडिलांनी सुरू केलेला व्यवसायही त्याने आपल्या बेजबाबदारपणामुळे बुडवला. त्याचे मित्रही केवळ स्वार्थासाठी त्याच्यासोबत होते. समीरने तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली. प्रियाचे ते झगमगाटी आयुष्य आता पूर्णपणे अंधकारमय झालं होतं. तिला राहुलची आठवण येऊ लागली. राहुलच्या साधेपणाची, त्याच्या प्रामाणिकपणाची, त्याच्या निस्वार्थ प्रेमाची आणि त्याच्यात असलेल्या खऱ्या सामर्थ्याची तिला किंमत कळू लागली. तिने त्याला दिलेल्या धोक्याबद्दल तिला तीव्र पश्चाताप होऊ लागला. रात्री झोपताना तिला राहुलचा निरागस चेहरा आठवायचा आणि डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहायच्या. मी किती मोठी चूक केली. मी हिरासारख्या माणसाला सोडून दगडामागे धावले, ती स्वतःशीच पुटपुटायची. एक दिवस नाशिक शहरात एका मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राहुल आता जिल्ह्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून त्या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणा होता. प्रिया तिच्या माहेरच्या लोकांसोबत प्रेक्षकांमध्ये बसली होती. राहुलच्या व्यासपीठावर पाहताच प्रियाच्या डोळ्यात पाणी तरळलं. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास, तेज आणि एक प्रकारची शांतता होती. त्याला पाहून राहुलच्या चेहऱ्यावर कसलाही भाव नव्हता, पण तिच्या मनात मात्र भूतकाळातील आठवणीचा कल्लोळ उठला. तिला आठवलं की ती कशी त्याच्या स्वप्नाची थट्टा करायची, त्याला सोडून गेली होती. आता तो तिच्या आवाक्याबाहेर होता. कार्यक्रम संपल्यावर प्रियाने हिंमत करून राहुलकडे जाण्याचा प्रयत्न केला. तिने गर्दीतून वाट काढण्याचा प्रयत्न केला, पण लोकांच्या गराड्यामुळे आणि सुरक्षेमुळे तिला त्याच्यापर्यंत पोहोचताच आलं नाही. राहुलही कुणाशीही फारसा वैयक्तिक संवाद न साधता आपले शासकीय कर्तव्य पार पाडून निघाला. त्याला प्रिया दिसली की नाही हेही तिला कळेना. तिला कळलं होतं की तिने गमावलं होतं ते फक्त एक प्रेम नव्हतं, तर एक प्रामाणिक, तळमळीची आणि खऱ्या अर्थाने यशाच्या शिखरावर पोहोचलेली व्यक्ती होती. राहुलने तिला माफ केलं असलं तरी त्याला तिच्याबद्दल आता कोणतीही कटुता नव्हती. तो आपल्या आयुष्यात खूप पुढे निघून गेला होता, जिथे तिचा विचार करायलाही त्याला वेळ नव्हता. प्रिया मात्र तिच्या पश्चातापाच्या आगीत स्वतः जळत राहिली. नियतीचा हा असा क्रूर फेरा तिने अनुभवला.
जिथे तिच्या एका चुकीच्या निर्णयामुळे राहुलने आपल्या आयुष्याला कलाटणी दिली आणि यशाचे शिखर गाठले, तर तिला केवळ पश्चाताप आणि दुःखाशिवाय काहीच मिळाले नाही. राहुलने सिद्ध केले की प्रेमभंग जरी वेदनादायक असला तरी तो एखाद्या व्यक्तीला आयुष्यात मोठे यश मिळवण्यासाठी प्रेरित करू शकतो. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन प्रेरणादायी अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.